मित्रांनो, IMC कंपनीचे प्रत्येक महिन्याचे गरजेचे सामान घेऊन ते सामान काही महिन्यात फ्री कसे करावे हे आपण शिकून घेणार आहोत. मित्रांनो, मी India's best direct selling company IMC international marketing corporation या आयुर्वेदिक हर्बल नो केमिकल प्रोडक्ट कंपनीत नेटवर्क मार्केटिंगचे काम करतो. ही कंपनी भारतीय स्वदेशी कंपनी आहे. कंपनीचे संस्थापक श्री अशोक भाटिया आहेत व कंपनीचे MD managing director Shri Satyan Bhatia आहेत. कंपनीचा स्वदेशी वापरा, देश वाचवा व आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा हा नारा आहे. कंपनीची सर्व प्रोडक्ट केमिकल फ्री, हर्बल, आयुर्वेदिक आहेत. ही प्रोडक्ट वापरल्यास तुम्ही तुमचे व तुमच्या कुटुंबाचे आरोग्य चांगले ठेवू शकता. IMC कंपनीची 400 प्लस प्रोडक्ट आहेत. Health, beauty, home care, personal care आणि ॲग्रिकल्चर व सर्व रोगावरची औषधे आहेत. ती औषधे रोग बरे करण्यासाठी वापरू शकता किंवा रोग होऊ नये म्हणून सुद्धा वापरू शकता. IMCची प्रोडक्ट खूप इफेक्टिव्ह, परिणामकारक आहेत. मित्रांनो, IMC कंपनीची तुम्ही ID फ्रीमध्ये कसलेही पैसे न देता बनवू शकता. ती बनवण्यासाठी मी रेफरल लिंक व ती कशी बनवावी ह्या व्हिडिओची लिंक आणि IMC ॲपवरून परचेस कसे करावे ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही IMCची ID उघडल्यावर तुम्हाला IMCची प्रोडक्ट MRPच्या 10% ते 30%पर्यंत सवलतीवर मिळतात. कंपनी आपल्याला 2.5 ते 3 रुपयावर एक BV म्हणजे बिझनेस व्हॅल्यूम देते. 2500 BVपर्यंत कंपनी तुम्हाला MRPवर 10% सवलत देते. 2500 BVनंतर तुम्हाला कंपनी MRPवर 30% सवलत देते. उदाहरणार्थ, तुम्ही दैनंदिन रोजच्या गरजेची उत्पादने प्रोडक्ट खरेदी केली, MRP 4700, DP 350, नफा 1200, BV 1100, म्हणजे 4700 MRPच्या खरेदीवर 1200 रुपये नफा होतो. तुमचे 2500 BV झाल्यास तुम्ही 2500 BVवर स्टार असोसिएट 10% लेवलवर पोहोचता. त्या महिन्यातील तुमच्या 1100 BVचे 10%च्या हिशोबाने 110 रुपये इन्कम येईल. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक महिन्यात 1100 BVची गरजेची प्रोडक्ट घेत राहिल्यास तुमचे 10,000 BV झाल्यावर तुम्ही एक्झिक्युटिव्ह स्टार असोसिएट होता व तुम्ही 20%वर पोहोचता. तुमचे 40,000 BV झाल्यास तुम्ही सिनियर स्टार असोसिएट बनता व तुम्ही 25%वर पोहोचता. जेव्हा तुमचे 70,000 BV झाल्यास तुम्ही सुपरस्टार असोसिएट बनता व तुम्ही 30%वर पोहोचता. तुम्हाला 30%वर पोहोचण्यासाठी तुमच्या टीममध्ये इतरांना जोडावे लागेल व तुमचे व तुमच्या टीमचे BV एकत्र करून तुम्ही सुपरस्टार असोसिएट बनता, कारण IMCचा प्लान ॲक्युमुलेटिव्ह प्लान आहे. जर तुम्ही तुमच्या टीममध्ये 10 जणांना जोडले, पण ते असे जोडा की प्रत्येक महिन्याला 1100 BVची गरजेची प्रोडक्ट घेणारे असावेत.
तुम्ही सुपरस्टार झाल्यावर व तुमची 10 जणांची टीम असेल तर त्या महिन्यात तुमच्या टीमचे BV 1100 गुणिले 10 बरोबर 11,000 BV होणार. तुमची लेवल 30% मायनस त्यांची लेवल 10% बरोबर 20%. तर तुम्हाला 11,000 BVचे 20%च्या हिशोबाने 2,200 रुपये येणार व तुमचे पर्सनल 11,000 BVचे 30%च्या हिशोबाने 330 रुपये येतील. म्हणजे 2,200 प्लस 330 बरोबर 2,530 रुपये इन्कम येईल. मग पुढच्या महिन्यात त्या 10 जणांनी प्रत्येकी एक सदस्य जोडला तर तुमच्या टीममध्ये आणखीन 11,000 BV येणार. मग त्या महिन्यात 20 जणांचे 22,000 BV होतील. मग त्या महिन्यात 22,000 BVचे 20%च्या हिशोबाने 4,400 रुपये येतील व तुमच्या पर्सनल 1100 BVचे 30%च्या हिशोबाने 330 रुपये येतील. 4,400 प्लस 330 रुपये बरोबर 4,730 रुपये इन्कम येईल. अशा प्रकारे तुमचे प्रत्येक महिन्याचे IMCचे सामान फ्री होऊन जाईल. तसेच आणखीन सदस्य जोडले तर तुम्ही जास्त पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्ही इतर कंपनीची प्रोडक्ट विकत घेऊन काही तुटपुंजी सवलत मिळू शकता, पण IMCचे प्रत्येक महिन्याचे गरजेचे सामान घेऊन ते काही महिन्यात फ्री होऊ शकते. हा चमत्कार फक्त IMCमध्येच होऊ शकतो. आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा, स्वदेशी वापरा, देश वाचवा. IMC आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. IMC आणि आरोग्य पैसा दोन्ही कमवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.